नमस्कार, मी अभिनेत्री व लावणी सम्राज्ञी मेघा घाडगे. नव उद्योजक व नव उद्योजिकांनो, मार्जिन मनीची आहे साथ, करा आपल्या उद्योगाचा विकास. मुंबई शहरातील अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील नव उद्योजक व नव उद्योजिकांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य शासनाकडून पंधरा टक्के मार्जिन मनीच्या स्वरूपात अर्थसहाय्य देण्यात येते. याकरता लाभार्थीस प्रथम दहा टक्के स्वहिस्सा भरावा लागणार असून स्टँडअप इंडिया या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के कर्ज मंजुरी झाल्यानंतर उर्वरित पंधरा टक्के शासनाकडून देण्यात येणार आहे. तर चला मग त्वरा करा, आपल्या उद्योगातून समृद्धीकडे वाटचाल करा. स्टँडअप इंडिया या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करा. यासाठी व अधिक या योजनांच्या माहितीसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर, चेंबूर कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.